शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा झाल्यानंतर त्या दौऱ्याच्या वेळी खेड रेल्वे स्टेशन येथे आम्ही सर्व शिवसैनिकांनी उद्धवजी साहेबांचा आणि आलेल्या पदाधिकाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये खेडमध्ये स्वागत झालं. साहेबांचा यशस्वी दौरा झाल्यानंतर त्याची सांगता होत असताना कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह होता, आनंदामध्ये कार्यकर्ते घोषणा देत होते. त्या घोषणा देत असताना शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे हे शिवसेना पक्षाच्या घोषणा देत होते आणि ते रेल्वे स्टेशन होतं. रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये असंख्य लोक त्याच्यामध्ये होती. त्या असंख्य लोकांमध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये नीम का पत्ता कडवा आहे, रामदास कदम भडवा आहे अशा पद्धतीनं घोषणा दिल्यानंतर ज्या कोणी घोषणा दिली त्याला त्या ठिकाणी पकडायला पाहिजे होतं. अजिंक्य मोरे हे माझ्यासोबत होते, परंतु माझ्यासोबत असताना अजिंक्य मोरे असे काय बोलले नाही, परंतु पूर्वग्रह दूषित करून त्याच्यामध्ये पोलिसांनी अजिंक्य मोरे याला कोणतीही फिर्याद नसताना फिर्याद देण्याच्या अगोदर आणून पकडलं आणि त्याच्यावरती 151 हा गुन्हा दाखल केला गेला. त्याला सकाळी कोर्टानं 7 दिवसाची कस्टडी दिली. त्याच्यानंतर आम्ही खेडच्या वरिष्ठ कोर्टाकडे त्याच्यामध्ये गेलो. वरिष्ठ कोर्टाकडे आमची अजिंक्य मोरेची बाजू ॲडव्होकेट अश्विन भोसले, इतर त्यांचे सगळे सहकारी वकील यांनी त्यांची बाजू मांडली आणि अजिंक्य मोरे यांना आज जामीन झाला. खरं तर अशा पद्धतीनं एक घोषणा दिल्या तशा त्या घोषणेच्या आधारे एका कार्यकर्त्यावर कारवाई करणं ही राजकीयदृष्ट्या त्याच्यामध्ये कारवाई झाली. अशाच पद्धतीने या ठिकाणी खेडमध्ये संजय राऊत यांचा पुतळा जाळला गेला तेव्हा शिंदे गटाची लोकं होती, त्यांनी जर पुतळा जाळला त्याचे व्हिडिओ आहे सगळं आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं, त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली नाही. ते सुद्धा त्या ठिकाणी भडवे बोलत होते, नालायक बोलत होते, वेगळ्या शिव्या देत होते. आज कित्येक वेळा या ठिकाणी आपण पाहतोय, आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस सुप्रिया सुळे खासदार म्हणून त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, त्या एका चांगल्या महिलेच्या महाराष्ट्रातल्या खासदारांचा संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्या वेळेस त्या सुप्रिया सुळेबद्दल वापरले अपशब्द आणि म्हणजे सगळं अपशब्द वापरले आमचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावरती त्यांनी कोर्टामध्ये दावे घातले आणि राहुल गांधीचा पुतळा जाळला तेव्हा मात्र या ठिकाणी साध्या बॉन्डवरती त्यांना सोडून दिला. आणि म्हणून पोलीस या ठिकाणी प्रशासन एकतर्फी कार्यक्रम करते आणि म्हणून पोलिसांच्या मार्फत काय राजकीय पुढारी ज्यांना त्यांच्या आयुष्याची कारकीर्द मग देवेंद्र मोरे असू देत, मी स्वतः या ठिकाणी असू देत, आमचे विजयराव असू देत, दत्ताशेठ असू देत, आमची सगळी ज्येष्ठ शिवसैनिक, आमची विष्णू कदम असू दे, अंकुश कदम असू देत, या आपले सगळे ज्येष्ठ शिवसैनिक खेडचे नागेश तोडकरी असू दे, बाबूशेठ असू दे, अरविंद शेठ असू देत, ही सगळी मंडळी जी 90 साली ज्यांना आम्ही मदत केली, ज्यांची 90 साली ज्यांच्या आम्ही आमदारकी त्याच्यामध्ये त्यांना निवडून दिलं, तेच आता आमच्या मुलाबाळांच्या वरती कशा अडचणी जातील, कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाचा धाक दाखवून त्याच्यावर कारवाई करण्याचं काम करतो. अगदी शेवट शेवट इथं त्यांचे मिंदे गटाचे पदाधिकारी आमच्या जिल्हा प्रमुखाला त्याच्यामध्ये 7 दिवसाची कोठडी लागलीच पाहिजे आणि म्हणून वेगळ्या पद्धतीने राजकीय दबाव आणून त्याच्यात काम करत होते. पण न्यायालयाने आज आमचं ऐकून घेतलं आणि न्यायालयाने आज आमचा त्या ठिकाणी आमच्या निर्णय त्याच्यामध्ये दिला आणि अजिंक्य मोरे जामीन झाला. पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी केलं तर कायद्याचं राज्य राहिलं नाही. आणि म्हणून येत्या 12 तारखेला संपूर्ण खेड तालुक्यामध्ये या अवैध धंद्याला साथ देणारे इथलं पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन म्हणजे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम करणारं प्रशासन जे आहे त्यांच्या चुका आपण जे नेहमी पाहतोय. इथल्या रनिंगवाल्यांचे हप्ते कोणाला जातात, इथल्या क्लबवाल्यांचे हप्ते कोणाला जातात, इथे हे सगळे अवैध धंदे चालतात कोणाच्यामुळं. आज खेड तालुक्यामध्ये नाही, राज्यामध्ये, देशामध्ये आपण पाहिलं नाही, गावठी दारूवाल्यांची संघटना इथं तयार झाली, गावठी मटकावाल्यांची या ठिकाणी संघटना तयार झाली, क्लबवाल्यांची संघटना तयार झाली आणि सगळ्यांकडचे हप्ते जमा करून जातात कुठे? आणि त्याच्यावर फार मोठ्या पद्धतीने इथं बिहारचं जसं त्यांचं वाईट जसं कामकाज त्याच्यामध्ये होतं, इतर राज्याला आपण करतो, त्या बिहार आपल्या खेडचं करण्याचं काम हे काही नेत्यांच्या आशीर्वादानं होतंय. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही येत्या 12 तारखेला खेड तालुक्याचा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनवरती त्याच्यामध्ये आंदोलन करतो. 12 तारखेला हा संपूर्ण बेकायदेशीर धंदे, मनमानी कारभार, अनागोंदी कारभार याच्या निषेधार्थ शिवसेना पक्ष नेते भास्करराव जाधव जे खेड चिपळूण गुहागर या विधानसभेचा मतदारसंघात नेतृत्व करतात, जे आमचे सगळ्या शिवसेनेचे नेते आहेत ते विधानसभेमध्ये आमचे कोकणाचे प्रश्न मांडतात आणि कोकणाच्या प्रश्नाच्या दृष्टीनं अशा पद्धत पोलीस स्टेशनमध्ये होते आणि त्याचे बळी सर्वसामान्य माणसं त्याच्यामध्ये होत आहेत. आणि म्हणजे एकतर्फी कारवाईच्या निषेधार्थ आम्ही त्याच्यामध्ये आजच त्याच्यामध्ये DYSPला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या ह्याच्यानुसार आम्ही 12 तारखेला आंदोलन करणार.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.